नमस्कार, मी वंशिता जाधव आपणा सर्वांचे Rajmudra News मध्ये स्वागत करते. प्रेक्षक हो, बातमी पाहूया सातारा जिल्ह्यातून.
अभिनेते रितेश देशमुख वाघनख्या पाहण्यासाठी साताऱ्यात. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांची देखील केली पाहणी. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांनी साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन वाघनख्यांची पाहणी केली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवकालीन शस्त्र पाहून देखील त्यांनी या संग्रहालयाचे विशेष कौतुक केले आहे. अभिनेते रितेश देशमुख सध्या बिग बॉसच्या माध्यमातून पुन्हा एकदा चर्चेत आल्याने ते या शोमध्ये बिझी असताना देखील त्यांनी वेळात वेळ काढून साताऱ्यातील निसर्गरम्य परिसरात आपल्याला एक मराठी चित्रपट निर्माण करण्याचा आहे या उद्देशानेच दोन दिवस साताऱ्यात भटकंती केली आहे. त्यामध्ये साताऱ्यातील मेणवली घाट, वाई महाबळेश्वरचा परिसर तसेच साताऱ्यातील अनेक चित्रपटाचे लोकेशन पाहून त्यांनी ते लोकेशन कॅमेराबंद केले आहेत. याच दरम्यान त्यांनी साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात असलेल्या वाघनख्यांची देखील पाहणी केली आहे. वाघनख्यांबरोबरच साताऱ्याच्या संग्रहालयात असलेले दुर्मिळ शिवकालीन वस्तू पाहून देखील त्यांनी समाधान व्यक्त करत या दुर्मिळ वस्तू पहिल्यांदाच पाहायला मिळाल्या आहेत असे उद्गार देखील संग्रहालय प्रशासनासमोर काढले आहेत.